अशी आसमान संकट आहे कारण तालुक्याची सरासरी चारशे मिलीमीटर आहे आणि चोवीस तासात दोनशे मिलीमीटर पाऊस आहे स्वाभाविकता या सगळ्या व्यवस्था आपल्याला अपुऱ्या पडतात काही ठिकाणी अतिक्रमणामुळं अडचण झालेली आहे शेतकऱ्यांची ग्रामस्थांची पण आता यंत्रणापूर्ण सतर्क आहेत पुरामध्ये काही गाडी घातल्यामुळे काही लोक एक दोन लोकं वाहून गेलेत वगळता मात्र अन्य ठिकाणी अशी काही जीवितहानी झालेली नाही आहे त्यामुळे ताबडतुबीनं जिथे आवश्यक त्या ठिकाणी बोटीचा वापर करावा तिथे आता एन डी आर एफचे काही जवान आलेले आहेत त्यांचा त्यांची मदत घ्यावा सूचना दिलेल्या आहेत स्थानिक ग्रामस्थ मोठ्यापणे मदत करत आहेत त्यांची मदतही फार मोठी होते प्रशासन काही एकटं काही करू शकणार नाही स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय शक्य नाही म्हणून सगळ्या स्थानिक नागरिकांना आम्ही आवाहन करतो जेवढी आमच्या जेवढी शासनाला मदत करता येईल तो प्रयत्न करावा आणि हे आसमानी संकट आहे पण निश्चितपणे आम्ही त्याच्यावर मात करू त्याच्यामध्ये काही संकट नाही